आमच्या लेकराच्या मुर्दे पडले पडत असताना आम्ही नाही बघू शकत. माय बापू, तुम्हाला जास्तीचा वेळ नाही घेता जाता जाता सांगतो, अशी संधी पुन्हा नाही येणार. आपल्या महाराष्ट्रातले लेकर आपल्याला मोठे करायचे. राजकारण बाजूला ठेवा. आपल्या लेकराला आरक्षण मिळेपर्यंत आपण एक इंचही मागं नाही सरकायचं. आणि मी तुमच्या पाठबळावर आणि तुमच्या जीवावर मुंबईकडे निघालो. पाठीमागची बाजू सगळे सांभाळा, कारण तिकडे जर काही ताण दिला, इकडं आंदोलन तुम्हाला सांभाळायचं. मी बीडच्या सभेत सांगितलं होतं, तर तीन ते चार लाख नुसत्या माता माऊल्या आल्या होत्या. त्यांना सांगितलं, आम्ही मुंबईकडे चाललोय, मुंबईची खिंड आम्ही लढतोय, पाठीमागची खिंड तुम्हाला सांभाळायची. ती ती हिंमत करणार नाही त्रास देण्याची, पण जर दिलाच पाठीमागची खिंड तुम्हाला सांभाळायची. महिलांनी उठायचं, काहीच नाही करायचं. मावशी, तुम्हाला आवाज येतो का? सांगू का मग? तुम्ही तर काहीच म्हणा, नुसते अशा अशा करायला लागले. तिकडे लय मोठे आहेत ना. मी बीडच्या सभेत सांगितलं, जर तिकडे पोरांना आपला त्रास दिला तर ती पोरं तुमचे नसतील असतील मला नाही माहित, पण गेलेल्या पोरात तुमचं पोरग शोधा आणि त्याच्या पाठीशी उभा राहा. आणि जर त्या पोरांना त्रास दिला तुम्ही एकच काम करा, कोणत्याही पक्षाचा आमदार आणि मंत्री असो, जिल्ह्यातल्या सगळ्या महिलांना उठायचं आणि त्याच्या दारात जाऊन बसायचं, काहीच करायचं नाही. त्याला दोनच प्रश्न विचारायचे. आमचे पोरं मुंबईत लोकशाही मार्गानं आरक्षणाची मागणी करायला गेले, तुझे आमदार मंत्री तिथले त्रास द्यायला लागले, तू त्यांना फोन करून सांग त्रास देऊ नको, आणि फक्त पायातल्या हातात घ्या, हाणू नका. ते दोन महिने दार नाही उघडायचं, काहीच म्हणत नाही. ते फोन करून सांग, गप्प बसा, मला इकडे.